और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. कार्यालयासमोर भांडण सोडवून जखमी इसमाला रुग्णालयात नेत असताना अज्ञात इसमांकडून हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर सपाट, ओमकार सपाट दोघं जखमी झालेत. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा परिसरात माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांचं जनसंपर्क कार्यालय आहे. या कार्यालयासमोर असलेल्या गौरी संकुल या इमारतीच्या परिसरात ज्ञानेश्वर सपाट, ओमकार सपाट यांचा काही लोकांसोबत वाद झाला. मारझोड झाली हे बघताच बोरगावकर यांनी मध्यस्थी करत भांडण सोडवलं. या भांडणात ओमकार याच्या डोक्याला मार लागल्यानं त्याला रुक्मिणीबाई रुग्णालयात नेण्यात आलंय. यानंतर रुग्णालयातून बाहेर पडत असताना बोरगावकर यांच्या गाडीची तोडफोड करत हल्ला करण्यात आला. यामध्ये बोरगावकर देखील जखमी झाले असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत.
काय झालं, माझ्या ऑफिससमोर जी गौरी संकुल आहे तिथे आमचे सपाट म्हणून, नाना सपाट म्हणून आहे, त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा काही मुलांबरोबर वाद झाला. त्या गेटवरती मारझोड झाली आणि त्या मारझोडीमध्ये मी ऑफिसमधनं तिकडनं रस्त्यावरतीच होतो, तर ते बघितल्यानंतर ते सोडवलं आणि एका आमच्या ओंकार त्या नानाच्या म्हणजे सपाटच्या मुलाला ओंकारला लागलं होतं, इथे डोक्याला रक्त आलं होतं. म्हटलं ठीक आहे, मग त्याचं रितसर म्हटलं ट्रीटमेंट घ्यायची, कंप्लेंट करायची, ती प्रोसिजर करून घ्या म्हटलं. आणि ती कंप्लेंट ती प्रोसिजर करून आम्ही बाहेरच पडत होतो रुक्मिणीबाईमधनं, तर गाडीवरती हल्ला झाला चारी बाजूनी आणि बरीच घोळका होता मुलांचा. यांना बाहेर काढण्यासाठी त्यांची धडपड चालू होती आणि त्याच्यात गाडीची तोडफोड झाली, माझ्यावर हल्ला झाला.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.